नमस्कार मित्रांनो, बऱ्याच पालकांची तक्रार असते की त्यांचे मूल सतत चिडचिड करते आहे, किरकिर करते आहे, दुसऱ्यांना मारत आहे, स्वतःला मारत आहे व कधीकधी तर स्वतःचे डोकेही तो आपटून घेत आहे. तर असे का घडते? पालक नेहमी विसरतात की मुलांची अजून शारीरिक आणि मानसिक वाढ झालेली नाही. ब्रेनचे जे वायरिंग अजून सगळ्या भावना कंट्रोल करण्यासाठी बनल्या नाही. पालकांना वेळ देऊन स्वतःच्या कृतीतून किंवा समजावून मुलांना हे शिकवावं लागतं. मुले असे का करतात? तर कारण गोष्टी छोटी असो वा मोठी, त्यांच्यासाठी ती त्यांच्या कंट्रोलच्या बाहेरची असल्यामुळे ती शांततेत सॉल्व कशी करायची हा प्रश्न पडल्यामुळे त्यांची रडरड आणि चिडचिड होते. TV आणि मोबाईलची स्क्रीन याच्या अतिवापरामुळे मेंदू थकून गेल्यामुळे होणारी चिडचिड आणि त्यांचे टँट्रम्स असतात. मुलांसाठी स्वतःला बॅलेन्समध्ये आणण्यासाठी, स्थिर ठेवण्यासाठी इमोशन्समधून बाहेर काढण्याची गरज असते आणि ते रडून चिडून ती भावना बाहेर काढत असतात. लहान मुलांचा ब्रेन इमॅच्युअर असल्यामुळे त्यांना कोणत्या वेळी कोणत्या जागी कसे वागायचे हे शिकवलंच नाही आहे. आईच्या पोटातही ट्रेनिंग मिळालेली नसते आणि बाहेर येऊन पालक तसे वागत नसल्यामुळे त्यांना ते जमत नाही. आपल्या मुलांना माहीत नसतं की प्रॉब्लेम आला तर चिडण्याच्या ऐवजी मदत घेतली जाते. कधीकधी शारीरिक त्रास न सांगता आल्यामुळे सुद्धा मुले रडतात. खूपदा पालकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी मुले टँट्रम्स थ्रो करतात, म्हणजे चिडचिड किंवा किरकिर करतात. मुलांना रेग्युलेशन न शिकवल्यामुळे कोणत्या सिच्युएशनला कसे रिॲक्ट करायचे हे न कळल्यामुळे सुद्धा मुले चिडचिड करतात. खूप वेळा भीतीमध्ये सुद्धा मुलं तशी रिॲक्ट करतात, म्हणजे मुले घाबरली असली तरी ती चिडचिड करतात. मुलांची झोप, भूक हे कंट्रोल न झाल्यामुळे सुद्धा मुले रडतात. अगदी शी नीट नाही झाली म्हणून सुद्धा मुले रडतात. खूप खेळून थकल्यावर अगदी झोपताना घर डोक्यावर घेणे सुद्धा मुलं करतात. तर वरील सर्व कारणे हे मुलांचे चिडचिड व किरकिर करण्याचे कारणे आहेत. प्रिय पालक, एक लक्षात ठेवा की मुले रडत असेल किंवा चिडचिड करत असेल, अगदी पब्लिकमध्ये गोंधळ घालत असेल तरीही लाजून न जाता आपण आपल्या बाळाला शांततेत कंट्रोल करायला शिकायला हवे. पालकांनी कोणतीही गोष्ट पर्सनली न घेता, स्वतःला दोषी न ठरवता सिच्युएशनचा कंट्रोल तुमच्या हातात घ्यायला हवं. कोण काय बोलतं आहे याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या मुलांकडे पहिले लक्ष द्या. पुढच्या भागामध्ये आपण मुलांच्या टँट्रमवर किंवा मुलं का चिडचिड करतात यावर काही उपाय जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.